नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं या आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, ज्याप्रमाणे व्हिडिओचं थंबनेल आहे अगदी त्याचप्रमाणे त्याच विषयावरती आज आपण बोलणार आहोत. मित्रांनो, मला सांगताना बोलताना हॅजिटेट होते, खूप खंत वाटत आहे की आपल्या या देशामध्ये आपल्या देशाला स्वातंत्र्य भेटून पंच्याहत्तर वर्ष ओला ओलांडून गेलीत, उलटून गेलीत, तरीसुद्धा देशातली शेतकरी आत्महत्या थांबत नाही. मित्रांनो, आजच्याच बातमीपत्रामध्ये आहे, आजच्याच न्यूजपेपरला आहे की यवतमाळ जिल्ह्यामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये एक्कावन्न शेतकऱ्यांची आत्महत्या झाली. ही शेतकऱ्यांची आत्महत्या का होत असेल? कुणाला हौस नाही आत्महत्या करण्याची. प्रत्येक व्यक्तीला जगावं वाटते, प्रत्येक व्यक्तीला पुढं पुन्हा माझी मुलं, त्याची नातवं, त्याची मुलं पाहावं असं प्रत्येकाला वाटते. पण तरीसुद्धा आपला शेतकरी आत्महत्या का करतो? तुम्ही पाहता इथं मित्रांनो, पश्चिम विदर्भात एकशे बारा शेतकऱ्यांनी मृत्यूला कवटाळले आहे. एकवीस वर्षामध्ये एकवीस हजार आत्महत्या झाल्यात. ही आपल्या देशात, स्वतंत्र भारत देशामध्ये किती शोकांतिका आहे. मित्रांनो, दहा महिन्यात दहा महिन्यात नऊशे सहा शेतकरी आत्महत्या झाल्या आहेत. यामध्ये यवतमाळ जिल्ह्यात दोनशे शहाऐंशी तर अमरावती जिल्ह्यात दोनशे सात शेतकऱ्यांनी मृत्यूला कवटाळले आहे. अकोला जिल्ह्यात एकशे एकोणचाळीस, बुलढाणा एकशे त्र्याण्णव तर वाशिम जिल्ह्यात एक्क्याऐंशी आत्महत्या झाल्या आहेत. मित्रांनो, या ठिकाणी नेते, सिस्टीम किंवा प्रशासन आपल्याला नेहमी सांगते, वारंवार येऊन सांगते की आम्ही तुमचे प्रश्न सोडवू, आम्ही तुम्हाला तुमचं हमीभाव देऊ, जे आज भाव आहे त्याचं दाम दुप्पट करू. हे फक्त पोकळ आश्वासनच राहिलीत, ही फक्त पोकळ आश्वासनच राहिलीत. याला जबाबदार जबाबदार फक्त शासन, प्रशासन, प्रशासन आहे. आपल्याला शेतकरीची कर्जमाफी देतील, सगळ्या गोष्टी देतील, परंतु जोपर्यंत शेतकऱ्याची समस्या काय आहे ही समजल्या जात नाही तोपर्यंत शेतकरी आत्महत्या थांबू शकत नाही असं मला तरी वाटतंय. आपल्या शेतकऱ्याला ह्या स्वतंत्र भारतामध्ये कर शेतकरी कर्जमाफी आली, ह्या सगळ्या गोष्टी आल्या, तुमच्या कुठल्याही नकोत, केंद्र सर सरकारचे ना सहा हजार पाहिजेत, नाही आम्हाला राज्य सरकारचे सहा हजार पाहिजेत. कुठल्याही पद्धतीची आम्हाला निधी नसली तरीसुद्धा आपला शेतकरी हा सक्षम होऊ शकते आणि पुढे जाऊ शकते. फक्त वेळ आहे ती धीर धरण्याची. आम्हाला कुठल्याही पद्धतीचं तुमचं मानधन नकोय, कुठलंही काही नकोय, फक्त आमच्या शेतमालाला जर का व्यवस्थित भाव भेटला, व्यवस्थ आमच्या शेतमालाला जर का आमच्या मालाला जर का भाव ठरवण्याचा अधिकार भेटला तर निश्चितच आमचा देश, आमचं राज्य, आम्ही शेतकरी हा पुढे जाऊ शकेल. फक्त आम्हाला त्याचा भाव ठरवण्याचा अधिकार मिळाला पाहिजे.
नाही तुम्ही फक्त दुसरं काही करू नका, आम्हाला हे सहा हजार नकोय, ते सहा हजार नकोयत, बारा हजार नकोयत, पंधरा हजार नकोयत, फक्त आमच्या शेतमालाला भाव द्या. एवढंच काय तर आमच्या खताचं जे शेतीमध्ये मातीमध्ये टाकतोय त्या खताचं भाव कमी करा, बी बियाणं स्वस्त करा, औषधी स्वस्त करा. कुठल्याही पद्धतीची तुमच्या पोकळ आश्वासनांची आम्हाला गरज नाही. मित्रांनो, या परिस्थितीमध्ये या वेळेमध्ये आपल्याला फक्त गरज आहे या नेत्यांना, या कार्यकर्त्यांना अद्दल घडवण्याची. तुम्ही फक्त धीर धरा, अशाच नेत्यांना निवडून द्या. ही नेते सुद्धा आपल्याला फक्त आश्वासनं देत आहेत, पोकळ आश्वासनं देत आहेत. आणि ती नेते जी नेते सांगतात की आम्ही समाजाचा विकास करू, आम्ही ह्या समाजासाठी लढतोय, आम्ही शेतकऱ्यांसाठी लढतोय, आम्ही विद्यार्थ्यांच्या प्रश्नांसाठी लढतोय, आम्ही ह्या महिलांसाठी लढतोय, आम्ही निराधार महिलांसाठी काम करतोय, लाडक्या बहिणींसाठी काम करतोय, लाडक्या भावांसाठी काम करतोय, लाडक्या शेतकऱ्यांसाठी काम करतोय, हे फक्त काम करतायत, काम करतायत ते फक्त आपल्या कुर्त्याला प्रेस करण्यासाठी, आपल्या कुर्त्यावरती एक कोट पुन्हा चढवण्यासाठी काढ. मित्रांनो, तुम्हाला आत्ताच ही वेळ आहे, योग्य निर्णय घ्या, योग्य डिसिजन घ्या, योग्य ती ओळखा की नेमकं आपला नेता कोण आहे, आपली प्रश्न कोण मांडू शकते. कुठल्याही पक्षाकडे पाहू नका, कुठल्याही नेत्याकडे पाहू नका. तर ही समजण्याची वेळ आहे, ही समजून घेण्याची वेळ आहे मित्रांनो. आणि माझी हात जोडून कडकडीची विनंती आहे की बा पोट तिडकीनं, एक व्यक्ती बोलते असंच पोट तिडकीनं, त्याच पद्धतीनं मी तुम्हाला सांगतोय, पोट तिडकीनं सांगतोय की कुठल्याही पद्धतीचं टोकाचं पाऊल उचलू नका. तुम्ही तुमच्या पाठीमाग असले, तुमची लेकरं, बाळं, बायको, सगळ्या गोष्टींचं मागं फिरून पहा, मागं डोकावून पहा की आपल्या पाठीमागं कोणीतरी आहे जो आपल्या आधारानं आयुष्य जगत आहे, आपल्या आधारासोबत जगत आहे, त्यांच्यासाठी जगा. हे सरकार, प्रशासन कधी काय करेल माहिती नाही, परंतु कोणीतरी बोललं होतं की ही वेळ सुद्धा निघून जाणार आहे, ही वेळ निघून जाईल, नक्कीच निघून जाईल, फक्त तोपर्यंत तुम्हाला धीर धरावं लागेल. आणि माझ्या शेतकरी बांधवांना अशी नम्र विनंती आहे, अशी विनंती आहे की तुम्ही तुमच्या शेतीच्या पिकाचा खर्च कमी करा. आता ते कसं कमी करायचं, आपल्या चॅनलवरती तुम्ही टिकून राहा. आपण सतत आता पुढं या अशा पद्धतीची व्हिडिओ टाकणार आहोत आणि तुम्हाला मी सांगणार आहे. आणि मीच काय, अशी विविध व्हिडिओ आहेत, विविध संकल्पना आहेत जे चांगल्या कमीत कमी खर्चामध्ये चांगलं चांगलं उत्पन्न घेत आहेत. दिशा सेंद्रिय शेतीची हा एक उत्तम उदाहरण आहे. त्यासाठी घरच्याच वस्तूंपासून कशी शेती करता येऊ शकते हा एक उत्तम उदाहरण आहे. मित्रांनो, तुम्हाला एकदा परत एकदा हात जोडतोय की कुठल्याही पद्धतीचं असं टोकाचं पाऊल उचलू नका. फक्त फक्त धीर धरा, ही वेळ सुद्धा निघून जाईल. तुम्ही टिकून राहा, तुम्ही खंबीर राहा. ह्या वेळेसोबत जिजू, भांडू, लढू. आज ना उद्या आपल्या शेतकऱ्याचा विजय मात्र नक्की होणार आहे. आपण ज्या कृषीप्रधान देशामध्ये राहतोय ना, ज्या देशाला कृषीप्रधान म्हणतायत त्या शेत त्या देशामध्येही शेतकरी आत्महत्या होत आहे, ही शोकांतिका आहे, हे आम्हालाही माहिती आहे. परंतु तुम्ही व्यावसायिक म्हणून जगा, व्यावसायिक म्हणून शेती करा आणि अर्थशास्त्रज्ञ म्हणून शेती करा. शेतकरी राजा म्हणून शेतकरी करू नका, शेती करू नका. शेतकरी राजा म्हणून आम्हाला आजपर्यंत आजपर्यंत डावलल्या गेलं. एखाद्याला सांगतात या पाटील बसा, चाय पाजा आम्हाला, त्याची छाती फुलते आणि बसते चाय पाजत. नाही, ही वेळ राहिली नाही आता शेतकरी राजा म्हणून चालायची, तर शेतकरी व्यावसायिक म्हणून चाला. आणि शेतकरी व्यावसायिक म्हणून जर का चालले तर आपली शेती पुढे जाईल. आणि शेतीतला खर्च निम्म्या निम्म्याने करा, कमीत कमी करा, तेव्हाच आपला कुठंतरी पुढं भलं होईल, पुढं आपल्याला काहीतरी उरेल शेतीतनं. आणि आज ना उद्या येणाऱ्या पाच वर्षात दहा वर्षात नक्की शेतीचं राज्य आल्याशिवाय राहणार नाही, हे मला ठाम मत आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला नाही आवडला हा तुमचा प्रश्न आहे. आवडला असेल तरच तुम्ही ठरवा काय करायचं ते. मी आवडला असेल तर काय करा असं म्हणणार नाही, हा व्हिडिओच तसा आहे. पण ही माहिती दुसऱ्यांना सुद्धा समजण्यासाठी हा व्हिडिओ मात्र नक्की इतरांना शेअर करा, इतरांना सुद्धा पाठवा. आणि योग्य माहिती वेळोवेळी मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करून घ्या. भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.